निसर्ग मित्र समितीच्या वतीने क्रांती दिनानिमित्त अभिवादन. याबाबत वृत्त असे की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्गमित्र समितीच्या वतीने नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी निसर्गमित्र समितीचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांच्या समवेत क्रांती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस असल्याने शूरवीर शहीद जवानांना या ठिकाणी क्रांती दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात येत असतो. दरवर्षी सालाबादाप्रमाणे निसर्गमित्र समितीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. सुरुवातीला शूरवीर शहीद जवान यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. तदनंतर या ठिकाणी शहीद जवान अमर रहे, अमर रहे अशा घोषणा देत अभिवादन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी निसर्ग समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रेमकुमार आहिरे, प्रदेश महासचिव संतोषराव पाटील, धुळे जिल्हाध्यक्ष डी बी पाटील, धुळे जिल्हा सचिव विश्वासराव पगार, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र बदाने, अध्यक्ष प्राध्यापक जयंत भामरे, कार्याध्यक्ष चेतन बदाने, उपाध्यक्ष ईश्वर बैसाने, मुरलीधर बाविस्कर, सचिव सुधीर सनेर, सह कार्याध्यक्ष कांतीलाल देवरे, संपर्क प्रमुख जयवंतराव चौधरी, संपर्क प्रमुख प्राध्यापक चंद्रशेखर विस्पुते, वैभवदादा पाटील, संघटक प्रमुख कृष्णाजी शिंदे, संघटक प्रमुख प्रभाकर पवार, प्राध्यापक विजय बेहरे, सल्लागार इंजिनियर योगीराज मराठे, ॲडव्होकेट विलासराव जालटे, गोपीचंद नाना पाटील, जितेंद्र सोनवणे, एम वाय पाटील आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते कैलास आबा पाटील, बाबा पाटील आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला.
वंदे भारत माता की. क्रांती दिनाचा, क्रांती दिनाचा, क्रांती दिनाचा, क्रांती दिनाचा. भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान. वंदे वंदे.
पुढे.
प्रकारे राहू हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि साहेब, निसर्ग मित्र समिती दरवर्षी हजारो झाडे लावते, लावतच नाही, त्यांचं संवर्धन करते, संवर्धनच करत नाही, त्यांचा वाढदिवस देखील साजरा करते. अशा प्रकारे जे झाडं लावण्या, झाडे लावा झाडे जगवा, तो हा मानव विठ्ठल, तो हा मानव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, झाडे लावा झाडे जगवा. बहुत सुकृताची जोडी आणि सेंद्रिय खताची आवडी. आम्ही सेंद्रिय खताचा देखील प्रचार करतो, जेणेकरून सर्वांचं आरोग्य हे चांगलं राहावं आणि त्या ठिकाणी सुदृढ भारतीय जनता राहावी हा देखील आमचा प्रयत्न असतो. असा आमचा राज्यभर कार्यक्रम म्हणजे आमचा कार्यक्रम नेहमी सुरू असतो. आमचे आजच्या कार्यक्रमाचे सर्व सदस्यांचं मी त्या ठिकाणी आमच्या सर्व सदस्यांचं देखील या ठिकाणी आभार मानतो. आमचे सर्व सर्व प्रेमकुमार दादा आहिरे हे आमच्या निसर्ग समितीचे प्रमुख आहेत. आमचे धुळे जिल्हा अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब जे पी पाटील आहे आणि राज्याध्यक्ष आदरणीय बापूसाहेब डी आर पाटील आहे. सर्वांच्या वतीनं दादा, देना देना बंद है फिर भी आनंद है, जो तो ज्याच्या ज्याच्या परीने खर्च करत असतो. आणि आमची संघटना आहे, आमची एनजीओ आहे, आम्हाला कोणतंही अनुदान नाही, परंतु महाराष्ट्र शासनाचा आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे. छत्रपती महाराजांचा आम्हाला त्या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे आणि त्या पुरस्कार म्हणजे शासनाने देखील आमची दखल घेतलेली आहे. वेळोवेळी ज्याही कार्यक्रम होईल त्या ठिकाणी आम्ही आबासाहेबांना सांगत चालू आणि आम्हाला आपण असं सहकार्य करा अशी विनंती करतो. म्हणून आपल्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रम संपला.
एक मिनिट, एक.
वैभव, चल इकडे ना.
हा.
मी प्राध्यापक जयवंतराव भामरे.
बरोबर आहे.
या ठिकाणी आज आपण नऊ ऑगस्ट क्रांती दिवस साजरा करीत आहोत. निसर्गमित्र समिती आणि सर्व सहकारी मित्र यांच्या सहकार्याने आज रोजी नऊ ऑगस्ट क्रांती दिवस आपण साजरा करतो. या दिवशी खऱ्या अर्थाने शेवटच्या टप्प्यातला हा स्वातंत्र्य लढा होता. या ठिकाणी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिलेलं आहे, घरावर तुळशीपत्र ठेवलं आहे आणि ठेवून आपल्या सर्व सर्वस्वी प्राणपणाला लावून करो या मरो अशा प्रकारचा महात्माजींनी गांधी महात्मा गांधी यांनी नारा दिला होता. भारत छोडो या प्रकारचा नारा दिला होता आणि त्या दिवसापासून इंग्रजांना हैराण करून सोडले होते आणि अगदी शांततेतून हा लढा चालू होता. आणि त्याच दिवसापासनं इंग्रजांनी ठरवून घेतलं की आता आपल्याला या ठिकाणी देश सोडणं भाग आहे. आणि ह्या महत्त्वाचा लढ्यातला हा महत्त्वाचा पहिला म्हणजे शेवटचा टप्पा होता. स्वातंत्र्य लढ्यातला हा शेवटला शेवटचा टप्पा आणि महत्त्वाचा असा हा टप्पा होता. आणि या ठिकाणी आपल्याला या सर्व गोष्टींची आठवण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या स्वातंत्र्यासाठी एवढ्या बलिदान देणाऱ्या लोकांची आठवण करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांनी आपल्याला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे त्या स्वातंत्र्याची आपल्याला जपवणूक करायची आहे. चांगल्या प्रकारे आपला देश चालवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आहे. यासाठी निसर्ग मित्र समिती अशा प्रकारचे कार्यक्रम नेहमी राबवत असते. त्या या ठिकाणी मला माझे नियोजन समितीचे सर्व सहकारी यांचं सहकार्य लाभलं. त्याचबरोबर सं संस्थापक अध्यक्ष माननीय प्रेमकुमार दादा, आबासाहेब संतोषराव पाटील, चेतन दादा, त्याचबरोबर सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी चांगलं सहकार्य केलं आणि छान असा कार्यक्रम घडून आला. त्याबद्दल धन्यवाद. मीडियाचाही धन्यवाद. धन्यवाद.